मला एक कळत नाही एकनाथ साहेब, कारखान्याचे इलेक्शन होऊन किती दिवस झाले हो? एक सहा महिने झाले, मग आत्ताच कुठं एकनाथ पाटील भ्रष्टाचारी निघाला, मला काय कळना झाले. त्यावेळेला सगळ्या ह्या लोकांना एकनाथ पाटील मांडीला मांडी लावून बसायला चालत होता. आम्ही जरा कचवतच होतो, विरोध पार्टीचे आहेत म्हणून बरं का, ते काय भ्रष्टाचारी आहे म्हणून. पण आत्ताच कुठं हिने कळ काढली की हे काय चाललंय की एकनाथला घ्यायचं नाही, एकनाथ नको, हे नको, ते नको. हे कशासाठी? तर तुमचं शिजावं राजकारण म्हणून की ह्या यशवंत मंचच्या ह्याच्यासाठी आम्ही ज्या ठिकाणी प्रवेश केला त्या सर्व तुमच्या उमेदवारांना मी आता आश्वस्त करू इच्छितो की आमची जिथं जिथं माणसं असतील, यशवंत मंचचा जिथं जिथं कार्यकर्ता आहे तो सगळा आता असा खवळून उठलेला आहे. तुमचा विजय दूर नाही, शंभर टक्के सांगतो, या फुकिरेच्या पांढरीत येऊन सांगतो की तुमचा विजय शंभर टक्के झालेला आहे, त्याबद्दल मला तीळ मात्र सुद्धा शंका नाही. पण तुम्ही पण विजय मिळाल्यावरती उधळून जाऊ नका, सगळा कारभार व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने हाताळा. बँक आहे, प्रत्येक नेता उठतोय ही माझी शीट घ्या, प्रत्येक नेता उठतोय ही माझ्या पाहुण्याची शीट घ्या, प्रत्येक जण आपल्या पाहुण्या पायांचं राजकारण करत बसणार असाल तर आमच्यासारख्या गोरगरीब माणसासनी कोण आहे हो सांगा बघू. एकनाथ साहेबांच्या बरोबर काम करण्याची खरोखर मला संधी मिळाली. त्यावेळेला आम्ही त्यांचं नाव काय ठेवलं होतं माहिती काय? मॅनेजमेंट गुरु. बरोबर आहे का साहेब? खरोखर मॅनेजमेंट गुरुवरतीच बँक चालू होती. संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेल, मी मुद्दामून जोर देतोय बरं का, यशवंत पॅनेल. आमच्या ग्रुपचंच नाव पत्रकार मंडळींनी माहीत असेल, आमच्या ग्रुपचंच नाव यशवंत मंच होतं. ज्या दिवशी तिकीट जाहीर झाली त्या दिवशीच मी हा प्रश्न विचारला की पॅनेलचं नाव काय? श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनेल. अहो म्हटलं आमचा यशवंत मंच कुठे गेला? आमचा यशवंत मंच पूर्णपणे नेऊन बुडविलाय. आज ह्याच गोष्टीसाठी आम्ही खरोखर एकनाथ साहेब, आनंदा लहू दादा असतील, ते सुद्धा यशवंत मंचचेच कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत. खरोखर त्यांचा आभार मानलं पाहिजे आम्हाला की निदान तुम्ही यशवंत मंच, निदान बँकेचे ज्या नावाच्या बँकेच्या आम्ही सुरुवात केलेली आहे त्या यशवंत मंचची जरी काळजी तुम्ही ठेवली सा, त्याबद्दल खरोखर माझ्या या भागातल्या पंचक्रोशीतल्या लोकांच्या तर्फे मी तुमचं खरोखर आभार मानतो.
आजच्या या सभेचे अध्यक्ष आनंदा दादा, त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांचं काय नाव घेत नाही आता मी, कारण आधीच तिकडं तंबी आली आहे की लय बोलायचं नाही म्हणून. तर आहे अजून सभा आहेत, त्या सभेत मी सगळा वापर करतो मी. तर या ठिकाणी मला बोलायला एवढंच सांगायचं आहे की ह्या यशवंत मंचच्या ह्याच्यासाठी आम्ही ज्या ठिकाणी प्रवेश केला त्या सर्व तुमच्या उमेदवारांना मी आता आश्वस्त करू इच्छितो की आमची जिथं जिथं माणसं असतील, यशवंत मंचचा जिथं जिथं कार्यकर्ता आहे तो सगळा आता असा खवळून उठलेला आहे. तुमचा विजय दूर नाही, शंभर टक्के सांगतो, या फुकिरेच्या पांढरीत येऊन सांगतो की तुमचा विजय शंभर टक्के झालेला आहे. त्याबद्दल मला तीळ मात्र सुद्धा शंका नाही. पण तुम्ही पण विजय मिळाल्यावरती उधळून जाऊ नका. सगळा कारभार व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने हाताळा. बँक आहे ही कुठलीही बाकीची संस्था नव्ह, सोसायटी, डेअरी किंवा असं कुठली बाकीची जिल्हा परिषद अशा संस्था नव्हत या, ज्यांना कुठनं तर अनुदान येते आणि त्या अनुदानाच्या मार्फत आपल्या संस्था चालतात. ह्या संस्था चालतात ह्या तुमच्यासारख्या छोट्या छोट्या लोकांच्या ठेवीवरती चालत असतात. या ठेवीमधून जो गॅप असतो साधारणतः आठ ते दहा टक्क्यापर्यंत व्याजाचा दर असतो ठेवीला आणि दहा अकरा ते तेरा टक्केपर्यंत व्याज दर असतोय आमच्या कर्जासनी. तर ह्या तीन टक्केच्या दुराव्यामध्ये हा पगार आणि हा सगळं खर्च डोलारा बघूनच ह्या संस्थेचं कामकाज करायचं असते. तर अशा पद्धतीनं आपण कामकाज करून दाखवले, त्याबद्दल काय तीळ मात्र शंका नाही एकनाथ साहेब. मला एक कळत नाही एकनाथ साहेब, कारखान्याचे इलेक्शन होऊन किती दिवस झाले हो? एक सहा महिने झाले. मग आत्ताच कुठं एकनाथ पाटील भ्रष्टाचारी निघाला, मला काय कळना झाले. त्यावेळेला सगळे ह्या लोकांना एकनाथ पाटील मांडीला मांडी लावून बसायला चालत होता. आम्ही जरा कचवतच होतो, विरोध पार्टीचे आहेत म्हणून बरं का, ते काय भ्रष्टाचारी आहे म्हणून. पण आत्ताच कुठं हिने कळ काढली की हे काय चाललंय की एकनाथला घ्यायचं नाही, एकनाथ नको, हे नको, ते नको. हे कशासाठी? तर तुमचं शिजावं राजकारण म्हणून. प्रत्येक नेता उठतोय ही माझी शीट घ्या, प्रत्येक नेता उठतोय हे माझ्या पाहुण्याची शीट घ्या, प्रत्येक जण आपल्या पाहुण्या पायांचं राजकारण करत बसणार असाल तर आमच्यासारख्या गोरगरीब माणसासनी कोण आहे हो सांगा बघू. या ठिकाणी गेल्याच्या गेल्या पंचवार्षिक मध्ये एकनाथ साहेबांच्या बरोबर काम करण्याची खरोखर मला संधी मिळाली. त्यावेळेला आम्ही त्यांचं नाव काय ठेवलं होतं माहिती काय? मॅनेजमेंट गुरु. बरोबर आहे का साहेब? खरोखर मॅनेजमेंट गुरुवरतीच बँक चालू होती आणि त्या पद्धतीनं आम्हाला लक्षात यायला वेळ गेला की काय बाबा चाललंय इथं काय नाही. ह्या ठिकाणी हे मांडत असताना आता सगळंच काय मांडत बसत नाही, अजून बरीच म्हणजे गावातल्या लोकांची भाषणं व्हायची असतील, बऱ्याच लोकांना हे व्हायचं असेल, घरी जायला सुद्धा वेळ होणार, त्यामुळे मी आटपतो घेतो. आणि आज अजून सुद्धा मी सांगतो की पूर्णपणे आमच्या हनुमंतवाडी गावामधलं, शिंगणापूर गावामधलं, नागदेवाडीमधलं, त्याचप्रमाणे आता हे तुमचे काय खुपिरे, शिंदेवाडी, साबळेवाडी ते काय यांच्या ताब्यातच असते सगळ्यांच्या. ह्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो की मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली आणि यांना या सर्व उमेदवारांना आपण कबशी या चिन्हावरती शिक्का मारून विजयी करण्याचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.